Hi guys, welcome back to my YouTube channel. तर मी आज तुम्हाला ना खूप छान असं फ्लावरची भाजी दाखवते, ज्यामध्ये जास्त इंग्रेडियंट्स नाही आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कांदा आणि टोमॅटो विरहित आहे किंवा तुम्ही त्याला फ्लावर, लसूण फ्लावर देखील बोलू शकता. तर चला सुरू करूया आपण भाजी बनवायला. पहिली गोष्ट तर कढईमध्ये मी तेल चांगलं तापत दिलं आहे. तापून झाल्यानंतर त्यामध्ये राई, जिरं टाकलं आहे. नंतर मी त्यामध्ये लसूण टाकलं आहे. लसूण आहे ना मी जवळजवळ 10 ते 12 पाकळ्या घेतल्यात मोठ्यावाल्या, त्या मी ठेचून घेतल्यात, सालीसकट टाकल्यात. तुम्ही जर साल वगैरे तुम्हाला नको हवं असेल तर तुम्ही काढू शकता, बारीक चॉप करून टाकू शकता. या आणि लसणाचाच फ्लेवर ज्याच्यामध्ये या भाजीमध्ये मेन इम्पॉर्टंट इंग्रेडियंट आहे हा. तर लसूण जास्त टाका आणि ती तेलामध्ये चांगली व्यवस्थित त्यांना भाजू द्या. बारीक आचेवर लालसर होईपर्यंत तेलात भाजायची ती लसूण, जेणेकरून आहे ना त्या तेलामध्ये लसणीचा स्वाद पूर्णपणे उतरेल आणि याचाच फ्लेवर आपल्या भाजीला ओव्हरऑल लागला जातो. सो लक्षात ठेवा, त्यामुळे मंद आचेवरती लसूण चांगली भाजून घ्यायची. नंतर मी त्यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर मी त्यामध्ये मसाल्याची एक पेस्ट टाकले. त्यामध्ये मसाल्याच्या पेस्ट तयार करण्यासाठी मी त्यामध्ये लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर आणि थोडा मॅजिक मसाला असं टाकलेलं आहे. याने काय होतं ना की आपला मसाला एक तर करपत नाही पहिली गोष्ट, आणि तो व्यवस्थित जी पेस्ट असते ना त्याने एक आपल्या भाजीला वेगळा फ्लेवर येतो. सो ही ट्रिक नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मसाल्याची पेस्ट तयार करा. ड्राय मसाला घ्यायचे, त्यामध्ये फक्त पाणी टाकायचं, ढवळायचं आणि इतकंच टाकायचं आहे. आणि ते मी तेलात टाकली चांगली पेस्ट आणि त्याला मी तेलात चांगली भाजून घेतली. तर्री येईपर्यंत व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजलेलं तुम्ही बघू शकता. खूप छान लालसर असा तेल सुटलेला आहे माझ्या भाजीच्या मसाल्याला. इतकं टाकून झाल्यानंतर आहे ना मी त्यामध्ये फ्लावर टाकला. आता फ्लावर टाकताना मी काय केलं आहे, फ्लावर फक्त हाताने तोडलेलं आहे, त्याची छोटी छोटी फुलं तोडून घेतलेली आहेत. तोडून झाल्यानंतर आहे ना मी त्यामध्ये छान असं उकळतं पाणी टाकलं. उकळतं पाणी टाकून त्यामध्ये मी मीठ टाकलं आहे. मीठ आणि गरम पाण्यामुळे काय होतं ना, आपल्या जो फ्लावरला काही उग्र वास वगैरे येत असेल ना तो निघून जातो. सो इतकं सगळं झाल्यानंतर तो मी 10 मिनटं त्या पाण्यातच ठेवला होता आणि त्यानंतर मी तो व्यवस्थित धुवून पुन्हा गाळून मी टाकला त्या भाजीत, तेलामध्ये, सॉरी मसाल्यामध्ये. तुम्ही देखील असं करू शकता. जर फ्रेश फ्लावर असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, बट कधी कधी फ्लावर शिळा फ्रेश नसतो. सो तुम्ही ही ट्रिक नक्की करा. थोडं पाण्यामध्ये मीठ वगैरे टाकून आहे ना नक्की घ्यायचं. नंतर मी त्यामध्ये थोडंसं मीठ पुन्हा टाकलं तेलात. फ्लावर वगैरे फ्राय झाल्यावर मीठ बेताने टाका, कारण अगोदरच आपण पाण्यामध्ये मीठ टाकून ते 10 मिनटं ठेवलेलं असतं, त्यामुळे थोडंसं एक मिठाचा चव त्या फ्लावरला येऊन जातो. सो काळजी घ्या मीठ टाकताना. आणि मीठ वगैरे टाकून झाल्यानंतर मी त्यामध्ये माझी फेवरेट, मी ऑल टाईम टाकते, तुम्ही नक्की पाहिलं असेल माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये, कसुरी मेथी. याने आपल्या प्रचंड भाजीला खूप छान असा एक स्वाद येतो. ओके, ड्राय भाजीमध्ये नक्की कसुरी मेथी ट्राय करा.
तर कसुरी मेथी वगैरे टाकून झाल्यानंतर पुन्हा मी त्याला ढवळलं. नंतर हे फ्रोझन मटर आहेत. फ्रोझन म्हणजे मार्केटमधलेच मी फ्रेश मटर घेऊन त्याला मी माझ्या फ्रीजमध्ये फ्रोझन करायला ठेवले होते. हे रेडीमेड फ्रोझनवाले नाही आहेत. आता मटर हिवाळा सीझनमध्ये आपल्याला इझिली मिळतात. सो तुम्ही यामध्ये बटाटे देखील टाकू शकता ॲडिशनल म्हणून, थोडी भाजी वाढेल देखील. तर ही साधारणतः माझी 5 ते 6 माणसांची भाजी आहे. आम्ही एवढी माणसं खातो एवढ्या भाजीमध्ये. इतकं टाकून झाल्यानंतर मी व्यवस्थित त्याला वाफवून दिलं पहिला आणि नंतर ती 10 मिनटं चांगलं वाफवायची. आता ही भाजी पाणी न टाकता वाफवायची. आता त्याला स्वतःचं पाणी असं खूप चांगलं सुटतं फ्लावरला, तर ते त्याच्यामध्ये शिजून जाते. 10 मिनटं वाफवून दिल्यानंतर तुम्ही बघू शकता माझी भाजी अतिशय सुरेख आणि सुंदर लालसर अशी छान दिसते. यामध्ये खूप छान चव लागते. सकाळच्या डब्याला वगैरे खूप छान ऑप्शन आहे. पटकन झटपट होणारी आहे, कमी इंग्रेडियंट्समध्ये होणारी आहे. नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा भाजी आवडली असेल तर, आणि करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you guys.